नमस्कार, मी सारिका, सारिका's किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे. श्री महालक्ष्मी मातेला माझा साष्टांग नमस्कार. मार्गशीर्ष महिन्यातील पवित्र गुरुवार आलेले आहेत. तर या महिन्यात प्रत्येक गुरुवारी देवी लक्ष्मीला समर्पित असतो. आज आपण पाहणार आहोत की मार्गशीर्ष गुरुवारच्या महालक्ष्मी पूजेची योग्य मांडणी आणि संपूर्ण विधी कशी करायची. तर पूजेसाठी एक स्वच्छ जागा बघून घ्यायची. तर एक तर देवघर असतं बऱ्याच जणांच्या घरामध्ये, बरेच जण किचनमध्येच बसवतात. तर अशा पद्धतीने तुम्ही तुम्हाला जसं हवं तशी जागा बघून घ्यायची, ती गोमूत्र टाकून स्वच्छ करून घ्यायची आहे. तर मी देवघरमध्येच मांडणार आहे, माझं देवघर सेपरेट आहे, तर मी त्या देवघरमध्येच पूजा मांडणी करणार आहे. तर आता आपण काय करणार आहोत, मी इथे पाट मांडून घेतलेला आहे. तर सगळ्यात अगोदर पाट मांडून घ्यायचा आहे, जागा स्वच्छ करून, आणि पाटाच्या अवतीभोवती अगोदर आहे ना रांगोळी काढून घ्यायची आहे. तर मी ह्या अशा पद्धतीने रांगोळी काढून घेते. तर तुम्हाला जसं जमेल तसं त्या पद्धतीने तुम्ही रांगोळी काढून घ्यायची आहे. मला रांगोळी काढण्याची खूप आवड आहे. मी वेगवेगळ्या प्रकारे रांगोळी काढत असते आणि दर गुरुवारी मी रांगोळी वेगवेगळी काढते. तर मी आता इथे बांगड्या उचलून पूर्ण रेड कलरचा राऊंड करून घेतलेला आहे. त्यानंतर मी झाकणाच्या साहाय्याने याच्यावर पानाचा आकार देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मी आता इथे पानाचा आकार देऊन घेणार आहे. तर तुम्ही बघू शकतात की मी कशा पद्धतीने पानाचा आकार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सुंदर सुरेख अशी रांगोळी आता काढून झालेली आहे. कोणत्याही पूजेला रांगोळीशिवाय अजिबात शोभा नसतेच, म्हणून पूजा असली म्हणजे रांगोळी अगोदर काढली जाते. तर मी आता इथे पाटावर लाल कलरचं कापड टाकून घेतलेलं आहे. आणि पूजा मांडणीतील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे KalashSthapana. तर कलश हे समृद्धीचे प्रतीक मानले जाते. तर ह्या कलशाला मी पितांबरीने स्वच्छ धुवून कुंकवाचे 5 बोट लावून घेतलेले आहे. त्यानंतर मी इथे 2 ब्लाऊज पीस घेतलेले आहे, लाल आणि हिरवा. तर त्यांना मी जसं आपण साडीचे मिऱ्या घेतो त्या पद्धतीने मी त्याला मिऱ्या घेऊन इस्त्रीने कडक प्रेस करून घेतलेली आहे. म्हणजे आपण ज्या वेळेला सजवू त्यावेळेला त्या प्लेटा छान दिसेल, जसं की साडीच्या मिऱ्या दिसतात त्या पद्धतीने. तर मी अगोदर इथे काय केलेलं आहे, जेवढं मला पुढे मिऱ्या दाखवायच्या आहेत पुढचा भाग तेवढं मी घेतलेलं आहे आणि तिथे टाचन पिन लावून घेणार आहे. कलश कसा सजवतात तर मी हे दाखवते. तर अगोदर मी इथे एक टाचन पिन लावून घेणार आहे.
तर इथे ना छोटीच टाचन पिन लावायची, म्हणजे ती दिसणारही नाही. मोठी लावली तर ती दिसून येईल. तर मागच्या साईडला पूर्ण टाईट असं खेचून घ्यायचं आहे आणि पूर्ण टाईट करायचं आहे आणि मागच्या साईडला तुम्ही मोठी टाचन पिन लावून घ्यायची आहे, कारण मागचा भाग असाही दिसणार नाही, त्यामुळे तुम्ही मोठी लावली तरी चालेल. तर हे अशा पद्धतीने मी पिन लावून घेतलेली आहे. तर बघा आता टाचन पिन लावून झालेली आहे. तर मी आता ह्या प्लेट्स आहेत ना या मोकळ्या करून घेणार आहे. तर सेंटरला जो जो वेगवेगळा भाग झालेला आहे त्याला मी अगोदर जॉईन करून घेणार आहे. तर आतमधून मी टाचन पिन लावून घेते. तर छोट्या छोट्याच पिन वापरायच्या आहेत जेणेकरून दिसणार पण नाही. तर खालच्या साईडला पण एक मी आता लावून घेते, म्हणजे ज्या वेळेला आपण ह्या मिऱ्या पसरवणार, ज्या प्लेट्स आहेत त्या पसरवणार, त्यावेळेला ते दोन भाग वेगवेगळे होणार नाही, तर ते जॉईन राहतील. तर या अशा पद्धतीने मी इथे एक पिन लावून घेतलेली आहे. तर मोठ्याच लावते, शिवल्यासारख्या पिना त्या लावल्या जातात. तर आता हे शेवटचे जे दोन टोक आहेत ते आपल्याला मागच्या साईडला घेऊन जायचे आहेत. तर तुम्ही बघू शकतात की किती छान असं व्यवस्थित पसरलेलं आहे. आता जिथं जे मोकळे दिसत आहे, जसं आपण सेंटरला लावलेलं आहे तसं लाल आणि हिरवं ब्लाऊज पीस तिथेही आपल्याला पिन लावून घ्यायची आहे. जर मोकळं वाटत नसेल तर तुम्ही नाही लावली तरी चालेल. तर बघा आता दोघं टोक जॉईन करून मी तिथे एक टाचन पिन लावून घेते. तर तुमच्याकडे जे ब्लाऊज पीस असतील त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तुम्ही एकाच ब्लाऊज पीसने सुद्धा करू शकता. तर आता हे छान पिन लावून झालेली आहे, बघू शकतात खूप छान असं दिसतंय. तर चला आता हे सजवून झालेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला पुढची स्टेप करायची आहे. तर आता नारळावर आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. तर मी नारळावर स्वस्तिक काढून घेतलेला आहे आणि माझ्याकडे हा मुखवटा आहे, तर मी हा मुखवटा स्वच्छ पुसून घेतलेला आहे आणि त्याला मी दोरीसुद्धा बांधून ठेवलेली आहे. त्याला दोरी बांधायलाही साईडला जागा असते. त्यानंतर मी इथे सोन्याची नथ मुखवट्याला घालून घेतलेली आहे. तर एकदम टाईट असं आपल्याला मागे दोरी बांधून घ्यायची आहे, म्हणजे ज्या वेळेला आपण हे नारळ कलशावर ठेवू त्यावेळेला तो मुखवटा हालायला नको, म्हणून व्यवस्थित पॅक लावून घ्यायचा आहे. तर आता ह्या कलशामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. हा तांब्या भरून घ्यायचा आहे. त्यानंतर हळद, कुंकू, सुपारी, कॉईन, त्यानंतर आणि एक फूल हे वाहून घ्यायचं आहे.
आता इथे सगळं वाहून झालेलं आहे. आता यावर विड्याची पानं ठेवायची आहे. विड्याची पानं ही फक्त मागच्या साईडला ठेवायची, कारण कलश आपण कलशावर मुखवटा ठेवत असल्यामुळे पुढची पानं अशीही दिसणार नाही, त्याने चेहरा हा झाकला जाईल. पानं दिसतील पण चेहरा दिसणार नाही, मुखवटा दिसणार नाही, म्हणून फक्त मागच्या साईडलाच ठेवायची. तर आता मध्यभागी मी इथे नारळ ठेवून घेते. आता याने काय होतं, नारळ ठेवताना विड्याची पानं आतमध्ये दाबली जातात, त्यामुळे त्यांना हळूहळू परत वरती ओढून घ्यायचे आहे, कारण जेवढे वर दिसतील तेवढे ते छान वाटेल. बघू शकता ह्या अशा पद्धतीने छान असा कलश दिसणार आहे. आता हा चेहरा थोडा खाली येतोय म्हणून मी मानेच्या साईडला अगोदर एक फूल तिथे ठेवून घेतलेलं आहे. तर हे आमचे गार्डनमधले छान असे आलेले फुलं आहेत. तर हे शेवंतीचे फुलं पण आमच्या गार्डनमधले आहेत. तर मी त्याची छान शेवंतीची माळ बनवून घेतली आहे. तर मी इथे गजरा लावून घेते शेवंतीचा. तर मी मानेच्या साईडला जिथं आपण अगोदर टाचन पिन लावलेली होती तिथं मी एक फूल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून जो मानेचा भाग आहे तो वरती आलेला आहे, म्हणजे सरळ झालेला आहे. त्यानंतर मी मंगळसूत्र घालून घेते. बघा आता तुमच्याकडे जी ज्वेलरी आहे म्हणजे असेल, जी तुम्ही स्वतःही घालतात तीही ज्वेलरी जर तुम्ही मुखवट्याला घातली तरीही चालते. असं काही नाही आहे की देवीसाठी वेगळं घ्यायचं आणि आपण आपलं स्वतंत्र वेगळं घ्यायचं. तर जे तुम्ही वापरतात ते जरी घातले तरी चालतील. आता माझ्याकडे जे जे आहेत ते ते मी इथे घालून घेणार आहे. जेवढं तुम्ही सजवणार तेवढा मुखवटा, महालक्ष्मीचं रूप हे खूप छान दिसेल. तर मी हा इथे एक मोठा नेकलेस घालून घेतलेला आहे, पण जो हा मोठा नेकलेस आहे तो मी नंतर थोडा चेंज करून घेतलेला आहे, कारण त्याचं खूप जड वजन पडत असल्यामुळे त्या प्लेट्स दाबल्या गेलेल्या होत्या, म्हणून मी ते काढून घेतलं होतं आणि छोटा घातलेला होता. तर मी इथे अगोदर थोडेसे तांदूळ टाकून घेतलेले आहे, कारण तिथे मी महालक्ष्मीची मूर्ती पण बसवणार आहे, जी आम्ही महालक्ष्मीला वापरलेली होती. ज्या महालक्ष्मीची आम्ही पूजा केली होती दिवाळीमध्ये, तीच महालक्ष्मीची मूर्ती मी इथे ठेवून घेणार आहे.
तर मला थोडं उंच करायचं आहे कलश, कारण त्या मिऱ्या छान यायला हव्यात, म्हणून मी अगोदर एक मोठी डिश ठेवलेली आहे. त्यानंतर ह्या डिशमध्ये मी इथे तांदूळ घेतलेले आहे. त्यानंतर अगदी हळूच तो कलश उचलून इथं आपल्याला ठेवायचा आहे. तर बघू शकतात आता छान व्यवस्थित ठेवून झालेला आहे. आणि मी नेकलेस तो मोठा बदलून घेतलेला होता, तर कानातले घालायचे राहिलेले होते, तर मी आता ते कानातले सुद्धा घालून घेते आहे. तर हे सर्व काम करत असताना अगदी हळूवारपणे काम करायचं, कारण थोडासाही धक्का लागला तर पडण्याचीही भीती असते, म्हणून सावकाशपणे हळूवारपणे हे सर्व काम करून घ्यायचं आहे. चला आता हे पण झालं, तर बाकीची पूजा मांडून घेऊ. तर मी इथे विळ्याची पानं घेतलेली आहेत 2, आणि अजून 2 विळ्याची पानं मी घेतलेली आहेत. तर एकावर तांदूळ टाकून घेतलेला आहे, त्यावर गणपती बसवलेला आहे. त्यानंतर तिथे गूळ खोबरं हे ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे महालक्ष्मी आईला हार घालून घेतलेला आहे. त्यानंतर महालक्ष्मी आईची मी ओटी पण भरते. तर मी इथे एक ब्लाऊज पीस घेऊन ओटी भरून घेते. तर त्या ओटीमध्ये तुम्ही बदाम, हळकुंड, त्यानंतर सुपारी, कॉईन हे ओटीमध्ये टाकून घ्यायचं आहे. बांगड्या असतील तर बांगड्या, मेहंदीचा कोन, नेल पेंट, जसं आपण साडीची ओटी भरून देतो त्या पद्धतीने ओटी भरून घ्यायची आहे. पण साडी नसेल तर ब्लाऊज पीसही चालेल. तर मी इथे म्हणून ब्लाऊज पीस घेतलेला आहे. ओटी भरून झाल्यानंतर मी महालक्ष्मी आईची पूजा करून घेतलेली आहे आणि ओटीची पण पूजा करून घेतलेली आहे. तुम्हाला जर साडीची ओटी भरायची असेल तर तुम्ही साडीची सुद्धा ओटी भरू शकतात. चला आता हे पण झालं. त्यानंतर मी समई अगोदरच तयार करून ठेवलेल्या होत्या, तर मी समई ठेवून घेते. त्यानंतर मी एक तेलाचा दिवा आणि तुपाचा दिवाही करून ठेवलेला होता. तर मी अगोदर चुनरी ओढून घेते. चुनरी आता मी कलशावरही ठेवलेली आहे आणि महालक्ष्मी आईही ठेवलेली आहे. तर बघू शकतात किती छान व्यवस्थित सजवलेलं आहे. तर मी इथे केळं ठेवून घेणार आहे. तुमच्याकडे जे फळं असतील ते तुम्ही ठेवा. 5 फळं असतील तर 5 फळंही चालतील. आणि हे महालक्ष्मी आईचं पुस्तक जे आपल्याला वाचायलाही लागेल. आणि घंटी, पूजेमध्ये घंटी जरूर ठेवा, आठवणीने ठेवा. त्यानंतर मी इथे धूप लावून घेणार आहे. तर धूपवर मी अगोदर कापूर टाकून घेतलेला आहे, म्हणजे पटकन पेटतं.
जास्त वेळ लागत नाही. तर माझ्याकडे हे धूप स्टँड होतं, तर मी हे त्यात ठेवून घेणार आहे. आता हे धूप पण तयार झालेली आहे, तर त्याला मी आता ठेवून घेते. तर तुम्ही बघू शकतात की किती छान धूप त्यातून निघत आहे. त्यानंतर मी इथे तेलाचा दिवा आणि तुपाचा दिवा जो मी भरून ठेवलेला होता तो मी आता इथे ठेवून घेते. मी अगोदर नाही ठेवला, कारण चुकून जर हात लागला तर पडण्याची भीती असते. तर अशा पद्धतीने पूजा आता मांडून झालेली आहे. तर मी आता दिवे लावून घेते. तर आता दिवे लावून झाल्यानंतर समईची, दिव्यांची, सगळ्यांची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. तर मी इथे अगरबत्ती देखील लावून घेते. तर सर्व झाल्यानंतर गुरुवारच्या पूजेत नैवेद्याला पण तेवढेच महत्त्व असते. तर देवीला तुम्ही गोड नैवेद्य म्हणून तांदळाची खीर किंवा दूध साखरसुद्धा ठेवली तरी चालेल आणि नेहमी तुळशीचं पान ठेवून घ्यायचं आहे. तर ज्या वेळेला मी आता नैवेद्य देईल त्यावेळेला मी हा नैवेद्य ठेवून घेणार आहे. तर मी आता इथे दिवे लावून घेतले. त्यानंतर मी महालक्ष्मी आईची, कलशाची यांची मी आता पूजा करून घेणार आहे. त्यांची पूजा झाल्यानंतर गणपतीची वगैरे सगळ्यांची पूजा करायची. बाप्पाची पूजा झाली, त्यानंतर समईची आणि दिव्यांची त्यांची पूजा करून त्यांना फूल वाहून घ्यायचं आहे. त्याचबरोबर घंटीची आणि जे आपण महालक्ष्मी आईचं पुस्तक ठेवलेलं होतं त्याचीही पूजा करून घ्यायची आहे. तर मी आता फुलंही वाहून घेते. धूप अगरबत्ती लावल्यानंतर किती वातावरण सुगंधित होऊन जातं, हो की नाही? तर पूजा करण्याच्या आधी शांत चित्ताने हात जोडून गणपती बाप्पा आणि कुलदेवतेचे स्मरण करावे. त्यानंतर महालक्ष्मी अष्टकाचे किंवा महालक्ष्मी स्तोत्राचे वाचन करावे आणि त्याचबरोबर आपल्या मनातील काही इच्छा असतात त्या पूर्ण करण्याची प्रार्थना करावी. तर मी आता इथे महालक्ष्मी आईची पोथी वाचायला सुरुवात केलेली आहे. तर पोथी वाचून झाली की मग आरती म्हणून घ्यायची आहे. अगोदर गणपती बाप्पाची आरती म्हणायची, त्यानंतर दुर्गे दुर्घट भारी आणि त्यानंतर महालक्ष्मी आईची आरती म्हणून घ्यायची आहे. तर आता इथे माझी पोथीही वाचून झालेली आहे. त्यानंतर मी आता इथे आरती करून घेते.
तर मंडळी, अशा प्रकारे आज आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार महालक्ष्मीची संपूर्ण पूजा कशी मांडायची, त्यानंतर कलश कसा सजवायचा हे बघितलेले आहे आणि अगदी श्रद्धेने आणि भक्तिभावाने पूर्ण केलेली आहे. तर पूजेमुळे घरात किती पवित्र आणि प्रसन्न वातावरण निर्माण झालेले आहेत, हो की नाही? प्रत्येकाच्या घरात होते. तुम्हाला कसं वाटतं ते नक्की सांगा. दिवा लावल्यामुळे आलेली ही शांत आणि देवी ऊर्जा आणि या धुपाचा सुगंधाने मन अगदी तल्लीन आणि शांत झालेले आहे. तर आपल्या श्रद्धेप्रमाणे पूजा केल्यावर मिळणारे हे मानसिक समाधान खरंच खूप मोलाचे असते. देवी महालक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर कायम राहो. तुम्हाला हा संपूर्ण पूजा मांडणीचा आणि विधीचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि हो, तुमच्या घरी तुम्ही ही पूजा कशी करतात किंवा तुमचा काय अनुभव आहे तर हे जाणून घ्यायला मला नक्कीच आवडेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त, प्रेरणादायी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.